आपल्याला कल्पना आहे की त्याचं नुकसान देखील भारताला सहन करावं लागलं आणि म्हणून एक द्रष्टा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व अटलजींचं आपण बघितलेलं आहे. खरं म्हणजे या देशामध्ये पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं कार्य हे अविस्मरणीय अशा प्रकारचं आहे. आपण जर बघितलं तर अटलजी नेहमी म्हणायचे की रस्ते हे देशाला एकात्मतेकडे नेतात. देशाच्या एकतेचा आणि एकात्मतेचा आविष्कार रस्त्यांच्या माध्यमातून होतो आणि म्हणून या देशामध्ये पहिल्यांदा अटलजींनी हा निर्णय केला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळ्या दिशा भारताला त्या ठिकाणी जोडलं पाहिजे. आणि मग गोल्डन क्वाड्रिलॅटरलची संकल्पना त्यांनी मांडली आणि पहिल्यांदा या देशाने वर्ल्ड क्लास हायवेज जे काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासनं कामरूपपर्यंत आपल्याला पाहायला मिळाले, याची निर्मिती ही अटल बिहारी वाजपेयीजींनी सुरू केली. अटलजींचं द्रष्टेपण यात आहे की ज्यावेळी त्यांनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची भूमिका मांडली त्यावेळी अटलजी असं म्हणाले की एक गांव जब रास्ते से जुड़ता है तो उस रास्ते से उस गांव में शिक्षा भी पहुंचती है और स्वास्थ्य भी पहुंचता है और उस गांव में पैदा होने वाला अनाज, फल, सब्जियां, दूध ये शहरों तक जाता है. तो इससे न केवल <clears throat> गांव लाभान्वित होता है बल्कि पूरे देश की अर्थव्यवस्था का, अर्थतंत्र का हिस्सा एक रास्ते से गांव बनता है. आणि 6 लाख भारतातले गावं जोडण्याकरता देशातली, आपल्याला माहिती आहे की साधारणपणे 2008-9 साली ज्यावेळी इंडिया टुडे सारख्या एका मॅगझिननी या देशातल्या ट्रान्सफॉर्मेशनल अशा योजना कुठल्या याचा 1950 पासूनचा सर्व्हे केला, त्यावेळी त्यात पहिल्या क्रमांकावर अटल बिहारी वाजपेयीजींनी तयार केलेली प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आली आणि त्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम त्यांनी केलं. आज आपण जे काही टेलिकम्युनिकेशनचे फायदे घेतो त्याचे रिफॉर्म्स करणारे अटल बिहारी वाजपेयीजी होते. या देशामध्ये टेलिकॉमचं जाळं, मोबाईलचं जाळं हे उभं करणारे अटल बिहारी वाजपेयीजी होते. आणि हे सगळं करत असताना त्यांची दृढता कशात होती, तर भारत हा अणुसंपन्न करण्याचं काम त्यांनी केलं. हे याकरता महत्वाचं आहे की अणुसंपन्न देश होण्याची कॅपॅसिटी भारतामध्ये खूप आधीपासून होती. आपल्या शास्त्रज्ञांनी हा जो काही अणुसंपन्न होण्याचा जो काही आविष्कार आहे हा खूप आधी केला होता, पण त्याचा प्रयोग मात्र आपल्याला करता येत नव्हता. ज्या ज्यावेळी प्रयोग करण्याचा आपण प्रयत्न करायचो, अमेरिका असेल किंवा मोठी राष्ट्र, अणुसंपन्न राष्ट्र ही आपल्यावर दबाव आणायची आणि मग तो दबाव आला की आपण त्यातनं मागे हटायचो. असं अनेक वेळा झालं. पूर्ण तयारी भारताने अणुविस्फोटाची केली आणि मोठ्या राष्ट्रांनी दबाव आणल्यानंतर आपले त्या त्या काळचे प्रधानमंत्री हे मागे सरले. त्यांनी त्या दबावाला बळी पडून भारताला अणुसंपन्न राष्ट्र केलं नाही. पण अटल बिहारी वाजपेयीजी हे नेहमी असं म्हणायचे की जगामध्ये जो बलवान आहे तोच शांती प्रस्थापित करू शकतो, त्यामुळे बलवान असणं हेच शांतीकडे जाण्याचा मार्ग आहे. अटलजींनी निर्णय केला आणि इतकी सुंदर त्या ठिकाणी अणुविस्फोटाची रचना केली की अमेरिकेसारख्या देशालाही शेवटपर्यंत समजलं नाही की अणुविस्फोट होतोय. त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात त्या काळामध्ये सॅटेलाइटच्या मदतीने सर्व प्रकारचे सर्व्हिलन्स केले, पण ज्या